छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी मेल नर्सेस यांचा सध्या आंदोलन सध्या सुरू आहे. आपण जर पाहिलं तर ऐंशी वीस हा जो कायदा जो रद्द करण्यात यावा या मागणीसाठी जर पाहिलं तर शहरातील क्रांती चौक या ठिकाणी या मेल नर्सेसचे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर शासनाकडे एक नवीन जी आर काढण्यात आला आहे, ज्या जी आर मध्ये ज्या आरोग्य भरती जी होती याच्यामध्ये जर पाहिलं आपण तर या नर्सेसची भरती जी होती ती ऐंशी टक्के मुली तर वीस टक्के मुलं असा हे करण्यात आलेला आहे. मात्र आता या मुलं जे मेल नर्सेस जे आहे यांच्याकडे त्याला तीव्र पद्धतीने विरोध सध्या पाहायला मिळत आहे आणि त्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगर शहरातून या ठिकाणी क्रांती चौकातून जिल्हाधिकारी कार्यालय यापर्यंत मोर्चा देखील काढण्यात आलेला आहे. सध्या काय नेमका हा कायदा काय आहे, काय जी आर काय आहे नेमका आणि तुमची मागणी काय नेमकं?
अ, मी सांगू इच्छितो तमाम महाराष्ट्राला की आम्ही मेल नर्सेस आहोत. अ, महाराष्ट्र शासनाची जी डीएमईआर ची भरती निघते त्याच्यामध्ये ऐंशी आणि वीस ची अधिसूचना दहा जून रोजी महाराष्ट्र शासनाने आणली. हा आपण जी आर बघू शकता. याच्यामध्ये स्पष्ट असा उल्लेख आहे सेवा प्रवेश नियमावलीच्या अंतर्गत की ऐंशी टक्के या ज्या जागा असतील त्या मुलींसाठी राखीव असतील आणि वीस टक्के या जागा म- मुलांना राखीव असतील. तर यासाठी अ, आम्ही आज रस्त्यावर उतरलेलो आहोत. शिक्षणामध्ये कुठेही अ, सम- अ, शिक्षणामध्ये समानता असताना, अ, प्रवेश घेत घेत असताना मुलगा मुली समान असताना अ, नोकरीमध्ये असमानता का, हा आमचा प्रश्न आहे. आमचा सवाल असा आहे देवेंद्र फडणवीसांना, शिक्षण मंत्री हसन मुश्रीफांना की जर हा मेल नर्सेसवर आपण ऐंशी वीस लावत असाल तर राजकारणामध्ये हा ऐंशी वीस का लावत नाही आहात? आपण पंतप्रधानापासून तर अ, मुख्यमंत्र्यापर्यंत हा ऐंशी वीसचा क्रायटेरिया का लावत आहात? जर तुम्हाला ऐंशी टक्के महिलांना आरक्षण द्यायचं असेल तर ते प्रत्येक क्षेत्रामध्ये दिलं पाहिजे. सरकारी असेल, निम सरकारी असेल, शासकीय असेल, राजकीय असेल, तिथून ती सुरुवात झाली पाहिजे. हा आमचा आमच्यावर झालेला अन्याय आहे आणि आम्ही याच्यासाठी रस्त्यावर उतरलो आहोत. महाराष्ट्रभर आम्ही याचा तीव्र पडसाद उमटतील जर ऐंशी वीस रद्द झालं नाही तर.
ऐंशी वीसचा विरोध करताय, मात्र महत्वाचा विषय हाच आहे, कारण की कुठेतरी असं वाटतंय की सरकार म्हणजे मेल नर्सेस वरती तुमच्या तुमच्या अन्याय करते कुठेतरी.
बिलकुल, या ठिकाणी हा एक स्पष्ट दिसतं या ठिकाणी की मेल नर्सेस वरती जो काही हा ऐंशी वीसचा क्रायटेरिया लावलाय त्याच्यामध्ये ऐंशी टक्के जागा या मुलीला राखीव केल्या आणि उरलेले जे वीस टक्के आहेत ते फक्त मुलांना आहेत. आणि वीस टक्क्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर दहा टक्के ज्या जागा राहतील तर त्या कास्ट वाईज परत अं, मुलांमध्ये डिवाइड राहील, फक्त दहा टक्के जागा ओपन कॅटेगरीसाठी मुलांना राहतील. तर माझं हे म्हणणं आहे की जेव्हा आम्ही नर्सिंग क्षेत्रामध्ये ऍडमिशन घेण्यासाठी आलो त्या ठिकाणी या लोकांनी असं कोणताही ऐंशी आणि वीसचा क्रायटेरिया लावलेला नाही. माझी आता दोन हजार एकोणावीस ची बॅच आहे, माझी दोन हजार एकोणावीसच्या बॅच मध्ये आम्ही सत्तावीस बॉईज आणि तेवीस फक्त मुली होत्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच आहे की नर्सिंग क्षेत्रामध्ये बीएससी नर्सिंग मध्ये जर बघायला गेलं तर मुलं जास्त येत आहे, पण त्या तुलनेमध्ये फक्त आम्हाला वीसच टक्के जागा या ठिकाणी देत आहे. मग बाकीचे जे काय उरले मुले आहेत त्यांना कर-, त्यांनी काय करायचं? त्यांनी का कुठे आता चोऱ्या करायच्या का डाके टाकायचे का त्यांनी नेमकं करायचं काय? हा माझा सवाल आहे महाराष्ट्र सरकारला. जर तुम्ही फक्त वीस टक्के मुलांना जर जागा देणार असाल तर साहेब मी तुम्हाला हात जोडून विचारतो की आम्ही बाकी तीस टक्के मुलांनी नेमकं करायचं काय? नोकरी आमच्या हक्काची आहे, तुम्ही आम्हाला शिक्षण दिला आणि नोकरी द्यायचं काम पण या सरकारचं आहे. माझ्या स-, सरकारला जवाब आहे, माझ्या सरकारला विचारायचं की मला सांगा की तो आम्ही बाकी तीस टक्के मुलांनी नेमकं काय करायचं?
किती वर्ष हा कोर्स असतो, किती वर्ष त्याला करावा तुम्हाला म्हणजे त्याची तयारी करावी लागते?
बिलकुल, या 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 कोर्समध्ये बीएससी नर्सिंग मध्ये जेव्हा मी ऍडमिशन घेतो तर हा जवळपास चार वर्षाचा कोर्स आहे. या, या ठिकाणी आम्हाला खूप मेहनत घ्यावी लागते. मला तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे, जी मुलगी जे कोर्स करते तेच कोर्स आम्ही मुलं पण करतो. त्या सेम ट्रेनिंग आम्हाला दिल्या जाते जे एका मुलीला दिल्या जाते. त्यानंतर पेशंटला कसं हँडल करायचं सगळ्या गोष्टी मुलीला आम्हाला एकाच क्लासमध्ये शिकवल्या जातं. परंतु नोकरीच्या ठिकाणी हा जो काही आमच्यावर अन्याय होत आहे की वीसच टक्के मुलांना या ठिकाणी हे लोक जागा देत आहे आणि बाकीच्या ऐंशी टक्के मुलींना या ठिकाणी राखीव ठेवत आहे. आम्हाला कोणत्या मुलीबद्दल किंवा एखाद्या फिमेल नर्सेस बद्दल आमच्या मनात राग नाहीये. विशेष म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे आता जो काही रिसेंटली मोर्चे झाले त्यामध्ये सगळ्या फिमेल स्टाफचा आम्हाला सपोर्ट आहे. त्यांनी असं कुठेही मागणी केलेली नाहीये की आम्हाला बॉईज नर्सिंग क्षेत्रामध्ये नको.
फिमेल तुमच्या म्हणजे मुली सोबत आहे तुम्हाला असं म्हणायचं. समजा जर आपण जर पाहिलं तर किती वर्षाकाठी हे किती तुमचे विद्यार्थी जे ते डिग्री घेऊन बाहेर पडतात? समजा तुमचा चार वर्षाचा कोर्स आहे, पण वर्षाकाठी किती पडतात?
बरोबर आहे. हे बघा, आता याची जर अं, जर संख्यावारी सांगायचं झालं तर आता लक्षात घ्या, संख्यावारी म्हणजे आम्ही तर विद्यार्थी आहोत. आमच्या आम्ही जर ओव्हरऑल सांगितलं तर आमच्या बॅचमध्ये सुद्धा जवळजवळ अर्धे मुलं आहेत, अर्धे मुलं असतात प्रत्येक कॉलेजमध्ये. हे जास्त मुलांचं जास्त प्रमाण प्रायव्हेट कॉलेजमध्ये सुद्धा आहे. तर आता जोपर्यंत संख्येचा प्रश्न आला तर हे स- सरकारचं काम आहे, यंत्रणेचं काम आहे की तुम्ही संख्या काढा. तुम्ही तुम्ही ते जे स्टॅटिस्टिक्स आहे ते तुम्ही तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुम्ही ती मागणी मागवा तुम्ही प्रत्येक कॉलेजकडून. आता आम्ही तर विद्यार्थी आहेत, आम्हाला कोण त्या ठिकाणी मागणी देणार आहे, आम्हाला कोणत्या ठिकाणी कोणत्या कॉलेज आम्हाला डाटा देणार आहे, किती मुलं किती आहेत, मुली किती आहेत. हे सरकारचं काम आहे खरं म्हणजे. आणि खरं म्हणजे सरकारनं दहा जूनला हे जे काही जी आर काढलेलं आहे, हे जी आर काढून सरकारनं आमचं मेल नर्सेसचं भवितव्य त्या ठिकाणी अंधारात टाकलेलं आहे. आमच्या प- काळजामध्ये त्यांनी चाकू खुपसला आहे. एका साईडला तुम्ही लक्षात घ्या, त्या ठिकाणी ऍडमिशन देत असताना तुम्ही कुठल्याच प्रकारचा क्रायटेरिया लावत नाहीत, ऐंशी वीस लावत नाहीत, नव्वद लावत नाहीत आणि जॉब देताना तुम्ही असा ऐंशी वीस नव्वद क्रायटेरिया लावता, हे फार चुकीची गोष्ट आहे.
या ठिकाणी तुम्ही आरोप थेट आरोपच करताय.
एक मिनिट, अकरा जूनला शासनाचं राज्यपत्र पडलं आम्हाला आणि त्याच्यामध्ये नमूद केलं की ऐंशी वीस क्रायटेरिया लागू झाला. जर तुम्ही शंभर जागा काढल्या तर ऐंशी मुलीला राखीव आणि वीस जागा मुलाला राखू. मला एकच प्रश्न शासनाला करायचा आहे, तुम्ही संस्था खोलता, तुम्ही जीएनएम कॉलेजला परमिशन देता, बीएससी कॉलेजला परमिशन देता, तुम्ही त्या ठिकाणी संस्था चालक जेव्हा ऍडमिशन घेतो, आमचा कॅप थ्रू राऊंड चालवतो, तेव्हा काय म्हणत नाही तुम्ही नर्सिंगला ऍडमिशन घेऊ नका? मला हा सवाल आहे, तुम्ही नर्सिंगला ऍडमिशन घेऊ नका ना. तुम्ही सरकार सरकार का म्हणतो, तुम्ही संस्था चालकांना सरळ सांगा असा असा क्रायटेरिया आहे, तुम्ही नर्सिंगला ऍडमिशन घेऊ नका. आम्हाला हाच सरकारला सरकारला सवाल आहे की तुम्ही सांगितलं पाहिजे. आता आम्ही जेव्हा पेशंट घेतो, ओटी मध्ये पेशंट घेतो, तेव्हा आम्हाला काही समान भेद नसतो किंवा हा फिमेल आहे किंवा हा मेल आहे.
सरकार म्हणजे भेद करते समजा, असं सरकार भेद करते का करते असं थेट आरोपच केला.
सरकार भेद करते का?
काय नेमकं एक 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 डिग्री जर घ्यायची म्हणजे किती समजा मग खर्च किती येतो?
आम्हाला चार वर्षाची डिग्री असते. चार वर्षामध्ये आम्हाला साठ हजार रुपये आम्ही प्रत्येक वर्षी फीस भरतो. त्यामध्ये कोणाचं ऍडमिशन मॅनेजमेंट असतं, मॅनेजमेंट मध्ये असतं, कोणाचं ऍडमिशन राऊंड थ्रू असतं. राऊंड थ्रू जरी नंबर लागला तरी प्रत्येक वर्षी एका विद्यार्थ्याला चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये फीस भरावं लागते. मुलीही भरतात, मुलंही भरतात. पंचेचाळीस हजार रुपये प्रत्येक वर्षी एका पोराला. चार वर्षाची डिग्री, एक्झाम फीस वेगळी असते. त्यानंतर तुम्हाला बुक घ्यायचे, पुस्तक घ्यायचे ना. असं कुठे ठरवलं की पुस्तक तुम्हाला मुलींना दुसरं पुस्तक वाचायला होतं, मुलांना दुसरं पुस्तक होतं. प्रत्येक पुस्तक सारखं आहे. पहिल्या पेज पासून शेवटच्या पेज पर्यंत मुलींनाही तेच वाचावं लागतं, मुलांनाही तेच वाचावं लागतं. सोबत शिकतो. मुलींचा कुठं विरोध नाही, आम्हालाही मुलींचा सपोर्ट आहे. आम्ही मुलींना मुली आम्हाला पाठिंबा देतो, आम्ही त्यांना सहकार्य करतो. मुलींचं म्हणणं आहे की तुम्ही सुरुवात करा, मुलींचा कुठेही विरोध नाही. चार वर्ष डिग्री घेऊन मुलांनी करायचं काय? या सरकारला आम्ही जॉब विचारतोय, आम्हाला नसेल तुम्हाला नोकरी देण्यात येत, वीस टक्के जर आम्हाला हे ठरवत असेल तुम्ही आम्हाला मारून टाका. कशाला जगवता आम्हाला? काय फायदा आमचा जगून? जरा चार चार वर्ष आम्ही दोन दोन वर्ष एखाद्या वर्ष बॅक राहिलो, सहा महिने बॅक राहिलो, त्याच्यातही आमची परेशानी प्रत्येक वेळेस. मारा ना, कशाला जगू देते आम्हाला? काय फायदा आमचा जगून? गोळ्या मारा, फाशी द्या, आम्हाला जगू देऊ नका, काही फायदा नाही आमचा.
आपण या ठिकाणी पाहिलं तर खूप गंभीर प्रश्न या ठिकाणी झालेला आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर आता हे विद्यार्थ्यांची जे आपण वर्षाकाठी ह्या विद्यार्थ्यांना चाळीस ते पंचेचाळीस हजार हात आहे, कारण की एवढं सुद्धा देऊन मात्र सरकार कुठेतरी या ठिकाणी मुलींमध्ये आणि मुलांमध्ये थोडं भेद करताय का असा एक प्रश्न जो आहे या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तर सरकार रोजगार आम्हाला रोजगार देत नसेल तर आम्हाला गोळ्या घाला असा थेट आरोप जो आहे सरकार यावर सरकारवरती यावेळी करण्यात आलेला आहे. मात्र एवढ्या आंदोलनानंतर तरी सरकार जाग होईल का, आपल्या विद्यार्थ्यांच्या या विद्यार्थ्यांच्या मागण्या पूर्ण होईल का, आता हे देखील तेवढं पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी न्यूज स्टेट महाराष्ट्र, छत्रपती संभाजी.